भोकरदन तालुक्यात प्रत्येक गावातून प्रत्येकी दोन उमेदवार उभे राहणार. भोकरदन येथे मराठा समाजाच्या वतीने निर्णायक बैठकीत एकमताने निर्णय. भोकरदन येथे आज मराठा समाजाची तालुकास्तरीय निर्णायक बैठक संपन्न झाली असून सरकारने जरांगे पाटील व मराठा समाजाचे सगळे सोयरे कायद्याचे राजपत्रक काढून कायद्यात रूपांतर न केल्यामुळे आणि या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी विरोधी पक्षांनी पुढाकार घेतला नाही, त्यामुळे सरकारचा व विरोधी पक्षासह सर्वच राजकीय पक्षाच्या यावेळी निषेध म्हणून आगामी लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून मराठा समाजातर्फे दोन उमेदवार निवडणुकीत उभे करण्याचे एकमताने ठरवले असून त्या दोन उमेदवारांचा अर्ज दाखल करण्यासाठी लागणाऱ्या अनामत रकमेसह संपूर्ण खर्च गाव वर्गणीतून करण्यात येईल असा निर्णय देखील घेण्यात आला आहे. यासह मराठा समाजाच्या राजकीय पदाधिकाऱ्यांनी आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत कोणत्याही राजकीय कार्यक्रमात सहभागी होणार नाही यासह ठराव घेण्यात आला असून maratha arakshan मिळत नाही तोपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाचे पुढारी आपल्या दारात उभे करायचे नाही असा एकमताने निर्णय घेण्यात आला आहे. या बैठकीस तालुक्यातील प्रत्येक गावातील मराठा सेवकांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.